मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रावर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या भेटी, पालकमंत्र्यांनी कार्यकर्त्यांच्या सोबत अल्पोपहार आणि चहा घेऊन थकवा दूर केला. SANGLI लोकसभा निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सपत्नीक आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळपासून पालकमंत्री यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक मतदान केंद्रावरील महायुती बूथवर भेटी देऊन मतदानाचा आढावा घेतला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी SANGLI लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांना विजयश्री खेचून आणण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले आहेत. आज सकाळपासून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पायाला भिंगरी बांधून मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रावर स्वतः लक्ष ठेवून होते. पालकमंत्र्यांच्या भेटीने भाजप बूथवरील कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी चुरशीचे मतदान घडवून आणलेलं पाहायला मिळालं. मालगाव येथे सायंकाळी पालकमंत्री यांनी कार्यकर्त्यांच्या सोबत एकत्र बसून अल्पोपहार आणि चहाचा आस्वाद घेऊन थकवा दूर केला. युवा नेते सुशांतदादा खाडे यांनीही आपली टीम तयार करून प्रत्येक मतदान केंद्रावरील महायुतीच्या बूथवर भेटी देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. Bureau report, S B N Marathi.